नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधव, मी आपणा सर्वांना एक पीक विम्या संदर्भातली महत्वाची अपडेट सांगू इच्छितो मित्रांनो. मित्र, आज सकाळची मंत्रिमंडळाची बैठक झाल्याच्या नंतर मुख्यमंत्री महोदयांनी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जे वितरण आहे ते कसं करायचं आहे, कुणाकुणाला कोणत्या कोणत्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना कसे कसे वाटप करायचं आहे, या संदर्भात सर्व काही पत्रकार पदी परिषदेमध्ये पत्रकार बांधवांशी संवाद साधत असताना मधातच एक विषय घेतला. देशाचे कृषी मंत्री यांच्याशी त्यांचा पीक विम्या संदर्भात आणि कंपन्या संदर्भात संवाद काय झालेला आहे त्या संदर्भात ते बोलले मित्रांनो. हाच आपला एक महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, पीक विम्या संदर्भातला. मित्र हो, मागच्या एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस अशा दोन्ही तिन्ही चारही वर्षापासून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पीक विमा भरणे चांगलंच ग्राह्य धरलेलं होतं आणि ते पीक विमा भरत सुद्धा होते, कारण त्यांना अपेक्षा होती की ते मिळेल असं त्यांनी त्यांच्या मनामध्ये ग्राह्य धरलं होतं त्यांनी. परंतु खूप साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा अजूनही मिळालेला नाही मित्रांनो. त्यामुळे या वेळेस या वर्षी या खरीप हंगामामध्ये दोन हजार पंचवीसच्या शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवली मित्रांनो. परंतु पीक विमा हा म्हणजे पीक विमा कंपनी आहे आणि हा एक व्यवसायच आहे मित्रांनो, कुठे ना कुठे विमा पॉलिसी म्हणजे. यामुळे मी बऱ्याचशा शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं, रिक्वेस्ट केली होती, विनंती केली होती की यावेळेस तुम्ही भरभरून पीक विमा भरा आणि जर पैसे भरायला लागत असेल, पैसे जास्त लागत असतील तर एक हेक्टर किंवा दोन हेक्टर पर्यंत तरी भरा, तुमच्याकडे नसेल तर उसनवारी करून तरी भरा, पण पीक विमा भरा, जेणेकरून यावेळेस तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळेल. कारण परिस्थिती तशी आहे मित्रांनो, हवामान खात्याचे अंदाज सुद्धा तसे होते आणि परिस्थिती सेम सारखीच आहे. हवामान खात्याचे अंदाज सुद्धा पाणी पडणार, पाणी येणार हा जो अंदाज होता या हवामान शास्त्रज्ञांच्या बऱ्याचशा जणांचे खरे ठरले आहेत मित्रांनो. त्यानुसार पाणी झाला, नुकसान झालं आणि मुळात खूप साऱ्या शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवल्यामुळे साहजिकच आहे की मोजके शेतकरी पीक विमा काढणार होते आणि मोजके शेतकरी पीक विमा आता काढणार याचा अर्थ कंपनीला त्यांना पीक विमा देणे बंधनकारक आहे. बंधनकारक आहे म्हणजे मी बिझनेसच्या दृष्टिकोनातून, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बोलत आहे मित्रांनो. कारण यावेळेस जर त्यांना काहीच नाही दिलं तर शंभर टक्के पुढच्या वेळेस कोणता शेतकरी या पीक विमा फाडणार नाही, पीक विमा काढणार नाही. त्यामुळे आणि सोबतच पाण्याची जी परिस्थिती होती या दोन्ही गोष्टी पाहता मी खूप साऱ्या शेतकऱ्यांना माझ्या संपर्कातल्या जवळचे आवाहन केलं होतं, पीक विमा काढा. असो, हरकत नसावी त्यांच्या ठिकाणी, त्यांचं सुद्धा बरोबर आहे की गेल्या चार चार पाच वर्षापासून पीक विमा भरून सुद्धा जर पीक विमा मिळत नसेल आम्हाला तर मग पीक विमा भरून करायचं तरी काय, पैसे कशाला वाया घालवायचे, विनाकारण वाट पाहायची, तक्रारी करायच्या, नाहक त्रास होतायचा, मानसिक त्रास होतो. यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या पीक विम्याकडे पाठ फिरवली. परंतु हरकत नसावी मित्रांनो, या दोन गोष्टी सोबतच तिसरी महत्वाची गोष्ट मी विसरलो नाही, दोन हजार सोळाच्या दरम्यान फडणवीस सरकार होतं आणि फडणवीस सरकारने ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नव्हता मित्रांनो त्या शेतकऱ्यांना सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून पीक विम्याचा लाभ दिला होता मित्रांनो. अशा दोन्ही तिन्ही गोष्टी पाहता मी शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं की पीक विमा भरून घ्या.
चला ठीक आहे, आता सुद्धा फडणवीस सरकार आहे, बघू ईश्वर त्यांना सद्बुद्धी, एवढे पॅकेज तर त्यांनी दिलेलंच आहे, याच्यानुसार याच्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही ठाम आहोत, एवढ्यात काही कमी झालं नाही, अजून केंद्र सरकारचं जे त्याच्यानंतर सुद्धा मदत आपल्याला वाटप चालू राहील असं त्यांनी सांगितलं. या मदतीमध्ये देता देताच आमचं तेच म्हणणं आहे की जर शेतकऱ्यांनी पीक विमा नाही भरला त्यांना सुद्धा पीक विमा मिळणे तेवढेच महत्वाचे आहे, कारण नुकसान सर्वांचेच झालेले आहे. आता हे होते का नाही पाहण्यासारखं आहे, पण निदान कमीत कमी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना विमा मिळणार या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. आता ते कशाहून, कारण की पत्रकारांशी संवाद साधत असताना मुख्यमंत्री महोदयांनी कृषी मंत्र्यांचा, देशाच्या कृषी मंत्र्यांचा म्हणतात विषय घेऊन सांगितलं आणि कृषी मंत्र्यांनी त्यांना काय सांगितलं ते सुद्धा प्रसार माध्यमांसमोर बोलता बोलता ते बोलून गेले की नाही बा तुम्ही सर्व माहिती घेऊन आम्हाला कळवा, आम्ही कंपन्यांशी बोलतो आणि सतरा साडेसतरा अठरा हजारापर्यंत सरसकट मदत देण्याचा प्रयत्न पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आपण करू. आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की जास्तीत जास्त पीक विमा शेतकऱ्यांना कसा मिळवून देता येईल याकरिता ते स्वतः सुद्धा प्रयत्न करणार आहेत मित्रांनो. त्यामुळेच पीक विमा हा आपल्याला खरीप दोन हजार पंचवीस चा मिळणार. आणि मुळात परिस्थिती दुष्काळी परिस्थिती आहे, दुष्काळी परिस्थिती म्हणल्यापेक्षा दुष्काळच आहे, परंतु दुष्काळ जाहीर केला नाही त्यांनी, परंतु दुष्काळाच्या सवलती देऊ असं मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी सांगितलं होतं. त्यानुसार आज बऱ्याचशा गोष्टी त्यांनी जाहीर केलेल्या आहेत मित्रांनो. तर दुष्काळामध्ये दुष्काळाचे जे लाभ असतात किंवा सूट असते किंवा ज्या सवलती असतात त्या सवलतीमध्ये पीक विम्याचा लाभ मिळणे हा सुद्धा एक मुद्दा आहे. त्यानुसार सुद्धा पीक विमा आपल्याला दोन हजार खरीप पंचवीस या हंगामाचा पीक विमा मिळणे याकरिताचा जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे मित्रांनो. आता हमखास आपल्याला पीक विमा भरलेल्या सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा हा मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही होती पीक विम्या संदर्भात म्हणजे खरीप दोन हजार पंचवीसच्या पीक विम्या संदर्भातली महत्वाची अपडेट मित्रांनो. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाहताना प्रश्न पडला असेल की दोन हजार पंचवीसचा तुम्ही सांगा लागेल, मागच्या दोन चार वर्षाचा पीक विमा आम्हाला मिळालेला नाहीये. तर निश्चिंत राहा मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी केल्या शेतातून, ज्यांचे डॉकेट I D आले, ज्या आणि गावामध्ये कंपनीच्या प्रतिनिधींनी येऊन त्यांचे फॉर्म फिलअप करून घेतले आणि ऑनलाईन वरी समोर कळवलं कंपनीला, त्या सर्व शेतकरी बांधवांना त्याचा पीक विमा नक्कीच मिळणार आहे मित्रांनो. जवळपास साडेसात हजार कोटीचा पीक विम्याचा वाटपचा हिस्सा जो आहे शेतकरी बांधवांकरिताचा, कंपनीचा किंवा शासनाचा नाही सांगत आहे आपण, शेतकरी बांधवाला जे देणं आहे साडेसात हजार कोटीचा ते अजून बाकी आहे. हा दुसऱ्या टप्प्यामध्ये कृषी मंत्री कधीतरी एक तारीख डिक्लेअर करून त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते देतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आशा करूया की अशा परिस्थितीमध्ये एवढं नुकसान झालेलं आहे तर जास्त वेळ न दवडता ते सुद्धा लवकरच कुठेतरी नियोजन करतील, आयोजन करतील, कार्यक्रमाचं तारीख डिक्लेअर करतील आणि हे साडेसात हजार रुपये साडेसात हजार कोटी रुपये जे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्गवारी करतील. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी सुद्धा निश्चिंत राहावे मित्रांनो, त्यांचा पीक विमा मिळेलच. आणि ज्या शेतकऱ्यांनी आता पीक विमा फाडलेला आहे या सर्व शेतकऱ्यांना सुद्धा हा पीक विमा मिळणार आहे हे आता निश्चित झालं आहे मित्रांनो. तर मित्र पीक विम्या संदर्भात ही अपडेट आपणा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.
तुमचे काही प्रश्न असतील तरी सुद्धा ते ते कळवा, प्रतिक्रिया असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर पेजला सुद्धा फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, लाईक करा आणि ही अशी माहिती सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत पोहोचावी याकरिता हा व्हिडिओ सुद्धा सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.